चला उद्या उद्या करते. नेण्यासाठी एक वेणी बनवून घेते. इकडं गौरांचा नाश्त्याची तयारी. ए गप ना, वाजवू नको गौरांश, नको तिला कर. गौरांच्या झाली आहे तोपर्यंत मी हे करून घेते, वेणी बनवते. आता गौरांश ना मार खाणार आहे, लक्षात ठेव. ते आलेत बघ मिस्त्री, त्यांना बोल मला घ्या. ते मिस्त्री आलेत बघ. Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आता पटापट रेडी होते. फाउंडेशन थोडं लावलं आहे, आता पावडर लावते आणि आज जायचं आहे मुंबादेवीचं दर्शन करायला. गौरांश नको ना, तर मग खूप घाई गडबड होणार आहे. गौरांशला सुद्धा स्कूलला सोडायचं आहे मला आता. अरे गौरांशला स्कूलला सोडून मग मी निघणार आहे अशीच, कारण 11चा टायमिंग दिला आहे, मग त्या टायमिंगमध्ये निघायला लागणार आहे. कोणतेच पॉईंट नाही लावले मी, तर त्या टायमिंगमध्ये निघायला लागणार आहे आम्हाला, म्हणून मग इकडं घाई चालली. तशीच सोडणार गौरांशला. गौरांशचे आजपासून स्पोर्ट्स चालू झालेत, तर मग आणायला भाऊ जातील. आता पटापट तयारी करून घेते, कारण 10 वाजून 10 मिनटं व्हायला आली, 10:15पर्यंत निघायला लागेल. तर ब्लॉग मी नंतर कंटिन्यू करते. कोण कोण आहे आमच्यासोबत ते तुम्हाला नक्की पुढं दिसेलच, तर तुम्ही कंटिन्यू राहा. घ्यायची ना. अच्छा चला, आज सुद्धा आमची ट्रिप निघालेली आहे आणि पाठीमागे बायका आहेत. आज जाणार आहोत आम्ही मुंबादेवी आहे ना, मुंबादेवी, भुलेश्वर सगळंच फिरणार आहोत. आज पायांचं काय खरं नाही दिसत नाही ना?
हो बरोबर आहे, आज आमचे पाय जाणार आहे.
चला, पाठीमागे पाठीमागे गप्पा रंगलेले आहेत आणि एक कमी आहे ना, त्या बडबड्या त्यांची कमी आहे.
त्या तिघी जणी आहेत.
आता बघूया पुढं हा काय काय कोण कोण शॉपिंग करते ते बघूया.
रेखा, रेखाची.
आता उतरलो आम्ही मस्जिद बंदर ना, आता इथून चालत मुंबादेवी.
हा, मस्जिद बंदर. चालत चालत मुंबादेवीला जाणार.
हो चला.
मसाला, कडधान्य इथे सर्व भेटतं.
हा, इथं सगळे खडा मसाले है ना, खडे मसाले, ड्रायफ्रुट्स, खेळणी, गौरांची खेळणी.
हा, चवळी.
इथूनच गेल्या वर्षी स्टार्ट केलेला मी ब्लॉग, बघितला ना?
हा, इथूनच केलेला ब्लॉग.
सगळे होतं ते आपण नंदा काकी वगैरे.
हा.
हे बघा इथं सगळे ड्रायफ्रुट्स वगैरे आणि मसाले.
इथं वेगवेगळ्या प्रकारचं खजूर, चॉकलेट्स सगळं भेटणार इथं. मस्जिद बंदरला उतरायचं आणि इकडं चालत यायचं. प्रत्येक प्रकारचं खजूर आहे, सगळं खाऊ, चॉकलेट्स बघा किती आहेत. चला, आलेलो आहोत मंदिराच्या रस्त्याने आणि इकडं वेण्या 50 वरनं 60 झाली का वेण्या. आणि इकडं अशी दुकानं. तुमची चालू खरेदी. ए, ते पेढेवाला घेऊच नका, माहिती आहे ना काकी? हा, चला, एंट्री इथून आहे, इथून जायचं आहे आतमध्ये. बघूया कसं दर्शन होतंय मस्तपैकी. इथं आता फोन बंद असणार मला वाटते. आणि आमची गँग इकडं आले आले. हा, बॅग टाकायची. गर्दी गर्दी नुसती गोंगाट. इथं आतमध्ये चाललेलो होता आणि इथं भंडारा कोणतरी वाटतोय. चला, कसं झालं दर्शन मंडळी? दर्शन कसं झालं?
छान एकदम, गर्दी नाही, काही नाही, खूप छान झालं.
मस्त. काय नाही ना, परत गेलो असतो असं हे होतं. आणि मस्त हा, एकदम पॉझिटिव्ह वाटलं.
हा, नाही नाही, पण चांगलं झालं. आमचं दर्शन मस्त झालं.
आणि 2 मिनिटात दर्शन, 2 मिनिटात दर्शन.
2 मिनिटात दर्शन आणि एकदम मस्त, खाली गर्दी नाही, काय नाही, मस्त वाटलं.
हा, काय नाही, मस्त. अजून परत एकदा गेलो असतो असं दर्शन झालंय, मस्त झालं.
काही नाही, गर्दी नाही. हा, गेलो असतो. खूप दर्शन झालं चांगलं.
आणि एवढी लोक असून पण गर्दी नाही मंदिरात.
गर्दी नाही हो.
खूप मस्त दर्शन झालं आमचं.
इतर वेळेस आम्हाला असं दर्शन भेटत नाही आहे ना, नुसते पळवतात पळवतात पळवतात.
हा, नाही पण गेल्या वर्षी आपण लाईनीतच उभे राहिलेलो, या वर्षी काय नाही, मस्त दर्शन झालं.
हा, आज तर तसं नाही. आपलं यावेळेस महालक्ष्मी आणि हे मुंबादेवीचं दर्शन.
आणि पाठीमागे गर्दी बघू शकता किती आहे, तरी पण मस्त झालं. कुठं आहे मला ते चप्पला बघा. चला, आता चालत चालत आलो आम्ही.
आमचे चपला एकदम.
आता इथून झालं भुलेश्वर मार्केट चालू, पण पहिला आम्ही पेटपूजा करणार आहोत आणि मग काम तुझ्या. काय बंद आहे?
हा, ते कुर्ल्याला झालेलं ना.
हा हा, दादरला पण नाही बसून देत.
आतमध्येच आहे, तिकडेच आहे त्या.
हा चलो, मग भुलेश्वर मार्केटच्या आतमध्ये येऊ. पण इकडं सगळं डझनवर गळ्यातलं. इकडं आमचा नाश्ता टाइम. कशी आहे पावभाजी? चांगली आहे?
पापड
नाही.
आहे पावभाजी. हा तेच ना, वडापाव आपला बेस्ट मुंबई. हा चला, आता थोडासा नाश्ता करून घेतो. आता आलो भुलेश्वरमध्ये. मस्त मस्त गळ्यातले आहेत. एक देतात काय?
हा, देतात ना.
हा.
वन पीस पण देतात.
एक देतात.
हा, घ्यायचंय? बघा पहिले बघून.
सगळी व्हरायटी आहे इथं.
खूप छान आहे.
हा, नवीनच काहीतरी आहे ना ते, नवीन आहे.
हे बघ.
ते छान आहे.
सुंदर आहे.
आणि इथं एक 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 पीस सुद्धा भेटते. मासा कोळ्यांची है ना?
मासोळी.
नथीची साडी पण आहे. मस्त वाटते ना पण. भुलेश्वर मार्केट.
ठीक आहे.
अच्छा. हे एक पीस पण देतात, पण ही विचारले मी 200 रुपयाने. लेंथ पण छान आहे. इकडं सगळं सेट.
ये देखो, ऐसे ऐसे में है क्या? ये वाला दिखाओ ना, ये देखो.
काय विचारतात? रबर.
दूसरा भी है वो चाइना सिल्क का कपड़े का ये.
कानातले बघा.
क्रिस्टलची आपल्याकडे ही 60 वाली आहे, 40 वाली घेणार 200 रुपये.
कसं आहे? 200 रुपये.
क्रिस्टलची नाही.
आणि गळ्यातलं आता ही डिझाईन आले, खूप छान वाटते घातलं की.
म्हणजे सेम.
छान आहेत बघा.
कर्णफुल झुमके.
हा पण छान आहे. हे 150, 150ला किती आहेत?
12 आहे.
चार आठ आहेत ना ह्याचे?
4, 12.
आठ, 12, 12 आहेत 150ला.
डिवाइड कर दो.
इसमें 80 पीस आएंगे. बोला साहेब, बोलत जावा. 90ला आहे आणि तो तर 60 वाला आहे.
मस्त क्लिप आहेत छोट्या मुलींना. सगळं डझनवर नाही तर. अहो, आतमध्ये दुकान. किती व्हरायटीचे साडी क्लिप्स आहेत बघा. खूप खूप व्हरायटी.
एक पीस पण भेटेल का?
नाही.
एक पीस नाही भेटत. इकडं बांगड्या. कुठं गेले? या इकडं. हा, या दुकानात आलेलो आहे ना.
एक बोलो ना.
ये सादा वाला है, वो कॉपर वाला है.
हे बघा, 50 रुपये नथ. खूप छान आहेत, मला ही आवडले.
प्रॉपर का
ये मेटल कॉपर है.
चलो, कुछ भी मत बोलो.
थोडी व्हरायटी
डिझाईन आवडले ये दाखव.
आणि प्रेसवाले. छान आहे, बघतो जरा.
तुम्ही काल मला मोठ्या
काय तर सगळं बसलं दुकान.
काय आहे मोठ्या मोठ्या गुरुवार. आता मला त्यांची लग्नाला आली, मला लग्नाला आली.
हे बघा इकडं. काळी मिरी कुठं गेली ती काळी मिरी?
हा.
काळी मिरी पण आहे ना ती हिरवी हिरवी.
हा, हिरवी.
इकडं इकडं हे बघ, काळी मिरी. ही काय सुकवायची काय मग?
नाही, तिला पाण्यात उकळवायची आणि मग ती वेगळी करायची की ती काळी मिरी होती.
अच्छा.
मग ती सुकवायची.
हा, ताजी. आता हुरडा हुरडा आलाय. बोर आहेत.
हा,
हे बघा बोर. बोर आठवली का गेल्या वर्षी बोर?
भडकलेला ते.
ये बोर दो,
और बोल. और कैरी.
ये दो 10 का.
और कैरी.
हा हा, बोला.
मार्केट चालू झालं. आता हे ना क्रॉफर्ड मार्केट चालू झालंय. आता आम्ही ही खाऊ गल्लीत आलेलो आहे क्रॉफर्ड मार्केटच्या.
आणि ही खाऊ गल्ली. हा,
तिथे तुम्हाला सर्व काही भेटणार, मेंदूवडे, इडली, डोसा, पापड वगैरे सर्व सर्व काय.
खायला खिचा पापड ना.
हा.
हा, चला बघूया काय भेट. नको, डोसा आहे इथं.
हे खाली बघ, खाली बघ.
डोसा आहे डोसा. खाऊ गल्ली, खाऊ गल्ली. एवढं काय? हा, पुरी गल्लीमध्ये सगळं खाण्याचंच आहे. चला बघू आता काय घेतोय आम्ही.
गेल्या वेळेला झोला घ्यायला दुसऱ्या होत्या, या वेळेला तुम्ही आहात त्यांचा झोला घ्यायला. आता इकडं पापड, हिच्या पापड,
असं काय नाही, चांगला वाला दोन घेऊया.
हिच्या पापड.
ये गो, हा बाई, हो घ्या एक एक बाई.
हे काय?
सेव खमणी.
खमणी खमणी.
देवा, आता पहिल्यांदा काकी ट्राय करतात.
वाव, मस्त ढोकळा.
छान आहे. मग ढोकळ्यासारखंच काहीतरी बनवलं असेल त्यांनी. आता दुसरा वाटणं.
कुठला बाईक चालू आहे म्हणा.
सगळ्यांच्या रिएक्शन कॅप्चर करूया. आपला पापड झाला रेडी.
छान आहे. नाही, डोसा असतो ना ढोकळा,
मसाला पापड.
तसा.
याची टेस्ट कशी?
छान आहे.
छान आहे.
छान आहे, मस्त आहे.
द्या ना त्यांना पण.
तू करते हे काढलं.
ठीक आहे. हा, आता मसाला पापड खाण. हे खायला चम्मच भारी आहे.
हे
हे
टाकलं की ते वेगळं मस्त होतं. मस्त आहे ना, छान आहे. सेव खमणी चांगले आहे.
आंबट गोड असं,
हा ढोकळा
आंबट गोड असं आहे, मस्त.
मस्तच आहे, मस्त आहे.
आता क्रिसमस आले तर क्रिसमसचं बघा सगळं डेकोरेशन केलंय आणि सगळं सामान इथं हळदीचं वगैरे.
नाही बाबा, हमारे
<laughs> हे बघू शकता पिशव्या आणि इथं क्रिसमसचं सगळं. हे बघा सँटा किती मोठा लावलाय बघा.
बघ ना गं.
<laughs> इकडं सगळं सँटाचं भेटणार वाटतं आहे ना. आता आम्ही आलो मंगलदास मार्केट. हे बघा सगळं. चलो, नाही तर रताळ भाजून साफ करून मग मीठ मसाला टाकून देतात.
ते कप भेटतात बघा तिथे, कप वगैरे.
शूज वगैरे बघा मस्त आहेत.
काय करायचं तिथं कपाट?
आपण शूज बघू चला. इकडं मंगलदास मार्केटमध्ये एक वस्तू विचारली आणि त्याला आपल्याला जर किंमत जास्त वाटली, आपण कमी केली तर आपल्या पाठी असे लागतात. <laughs> घ्या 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 कर लास्ट पर्यंत येतील तिथपर्यंत बघा बोलत. कानातले बघ किती छान आहेत. चलो बघूया. 5:30 आणि आम्ही अजून इथंच आहोत. किती
7 वाजतील आपल्याला घरी पोहोचायला.
7 वाजतील घरी पोचायला आम्हाला. काय खरं नाही. घरची बोलतील <laughs> दर्शन करायला गेलेले का काय करायला गेलेले. बरोबर 7 वाजतील, 5:30 वाजले.
मुंबईचं दर्शन.
चला चालत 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 तर डायरेक्ट स्टेशन, व्हेटी स्टेशन, मग घरी. चलो, शॉपिंग डन, आलेलो आहोत घरी. आता इथून Bye bye.
बाय. Bye.
थांबा, तुम्हाला टाइम आहे.
मला वेळ आहे.
यांना बाय बाय. जावा तुम्ही तुमच्या घरी.
Thank you. तुमचं घेतलं इथलं काय सामान?
चला.
काय?
केक काढते.
बाबा या वायर.
काका बसा. ओ भाऊ, चला बसा.
स्वयं दादाचा बड्डे.
ते आताशी पोहोचले PMG मध्ये.
इकडं बसले चिल्लर मंडळी.
काय बोलताय त्यांना?
गौरव, तू फोडली.
बघा आता काय बोलताय सांगा, मग करतात.
Happy birthday to you, happy birthday to you.
आणि तिकडून आल्यानंतर 2 मिनटंसुद्धा बसायला भेटलं नाही, कारण घरामध्ये आमच्या काम चालू आहे. बाथरूमचं प्लॅस्टर आहे ते खराब झालं म्हणून मग प्लॅस्टर करायला घेतलेलं, म्हणून सगळं धूळ झालेली. आणि दिवसभर आईंनी सांभाळलं गौरांशला, मग त्यांना ते साफ करायला नाही भेटलं. आणि आम्ही आलो त्याच्या अगोदरच मिस्त्री लोकं गेली, मग सगळी पायाला धूळ लागत होती म्हणून ती धूळ झाडू मारून घेतला सगळीकडं. त्याच्यानंतर 2-3 रूमची लादी पुसून घेतली आणि त्याच्यानंतर मी आता मोदक बनवायला घेते. आणि मोदकसुद्धा हे बघा, हे लादी माझी थोडीशी बाकी होती पुसायची, तर मग ते पुसून घेतली पटापट, कारण मला मातीचे पाय सगळे नुसते मातीचे पाय सफेद सफेद लागत होते. आणि आई एका साईडला थोडीशी भांडी होती ती घासून घेत होत्या. त्यांनी जेवणसुद्धा बनवलेलं, म्हणजे मी यायच्या अगोदर. आणि मला आता अक्षरशः तोंड धुवायलासुद्धा टाईम नाही भेटला. आलो तसंच झाडू वगैरे मारला आणि स्वयंच्या बड्डेला गेलो, तोंड धुतला आणि त्याला ओवाळायचं होतं म्हणून तर ते सगळं करून मग हे करायला लागले मी. आणि अजून चपात्यांचं पीठसुद्धा मळायचं आहे, बाकीचं जेवणसुद्धा केलेलं. चपात्यांचं पीठ एका साईडला मी मळून ठेवलेलं आहे. इकडं आईंनी वांग्याची भाजी बनवलेली, मुळाची भाजी बनवलेली, वरण बनवलेलं आणि भातसुद्धा त्यांचा टाकायचा होता. फक्त चपात्या आणि मोदक हे 2 बाकी होतं आणि कोथिंबीर वडीसुद्धा बनवलेली. तर आता एका साईडला मी मोदक बनवून घेते आणि बसल्या बसल्याच बनवून घेते. अक्षरशः तिकडं एवढं मस्त वाटलं ना, पण गेलो तर खूप एकदम भारी वेगळीच फिलिंग होती शॉपिंगची. आणि त्या मैत्रिणी नवीन एकदम खरंच एकदम भारी वाटत होतं.
तर आता इथं आज संकष्टीनिमित्त मोदक बनवायला घेतलेत. तर इकडं आता स्टूलवर बसूनच मोदक बनवते मी पटापट आणि स्टूलवर बसूनच चपात्या केल्यात मी. बाकीचं जेवण जसं आईने केलेलं होतं ते एक पायासाठी रिलीफ होता, म्हणजे बरं वाटलेलं. पण त्याच्यानंतरसुद्धा असा हेक्टिक दिवस गेला, खूपच धावपळीचा गेला त्याच्यानंतर, पण छान होतं. असं एकदा तरी फिरलं पाहिजे आपण आणि आपली लाईफ एन्जॉय केली पाहिजे. आणि देवीचं दर्शन तर काही सांगूच नका, एवढं भारी झालं ना, खूपच एकदम भारी. तुम्हालासुद्धा बघायला भेटलं असेल देवी, कसं वाटलं नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वा कंठी झळके माळ मुक्ता बळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चला तर आज एवढं लेट झालं ना आणि नुसते धावपळ धावपळ, खूप बेकार धावपळ झाले, काय सांगायलाच नको. आता भांडी वगैरे झालेत, वाजलेत 10:30, सगळं झालं आहे. आता गौरांशला सुद्धा झोपवायचं आहे आणि मी सुद्धा झोपणार. उद्या लवकर उठायचं आहे. तिसरा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे आणि गौरांशला सुद्धा सोडायला मी नाही जाणार, सोडायला मी भाऊंना सांगेल आणि मग आणायला जायला असं करेल. नाहीतर मग
उद्या ना मला ना खेळणी देणार आहे ना?
खूप घाई गडबड कसली,
उद्या उद्या
खूप घाई गडबड होणार. त्याच्यामुळं आजचा ब्लॉग हा इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
कोणत्या नवीन व्हिडिओमध्ये?
उद्याच्या बाय कर.
कोणती नवीन व्हिडिओ आहे?
उद्याची, उद्या बनवणार आता. बाय कर. Good night. गौरांशला मी कंपास आणले आणि मला एक चप्पल आणले, एक नथ आणले, ते उद्या दाखवणार मी. आता खूप मोठा सुद्धा होणार ब्लॉग आणि खूप कंटाळा आलाय.
आता झोपा झोपा लवकर लवकर.
हा, झोपा झोपा.
अबे.